पुस्तक बहुजनांचा सांस्कृतिक इतिहास, लेखक पुरुषोत्तम खेडेकर, प्रकरण आठ ब्राह्मणी कावे, त्यातील भाग एक पाहणार आहोत आपण. प्रकरण आठ ब्राह्मणी कावे. अशा रीतीने बहुजन समाजाला धडा शिकवण्यासाठी ब्राह्मण समाजाने मुसलमान सत्तेशी जुळवून घेतले. मुसलमानाच्या राजसत्तेतील सर्व पदे स्वीकारली. ब्राह्मणेतर बहुजन समाजातील श्रीमंत, अज्ञानी, निरक्षर, शूर लोकांशीही ब्राह्मण वर्गाने संधान बांधले. ब्राह्मण समाजाने आपल्या जातीच्या वर्चस्वासाठी नेहमीप्रमाणे हरामखोरी केली. मुसलमानाचे सल्लागार मंत्रीही ब्राह्मण व स्थानिक बहुजन समाजातील पराजित हिंदू भटांचे सल्लागारही ब्राह्मण राहिले. त्यामुळे दोन्हीकडची प्रत्यक्ष सत्ता, प्रशासन हे ब्राह्मणांच्याच हातात राहिले. जिधर बम उधर बामन हे ब्राह्मणांचेच तंत्र व तत्व आहे. बहुजन समाज ब्राह्मणांच्या भूलथापास बळी पडून अनेकदा म्हणतो की आपला मराठा, राजपूत, यादव, जाट, पटेल, कुर्मी, कुणबी हा समाजही दोन्हीकडे असायचा. त्यासाठी तो अनेकदा एक वाक्य वापरत असतो की महाराणा प्रतापाविरुद्ध सर्वात जास्त राजपूत होते किंवा छत्रपती शिवाजी महाराजांविरुद्ध मराठेच होते. बहुजन समाजातील माणसं हे नेहमी कोणतेही चूक अज्ञानातूनच करतात. तसेच त्यांना चूक उमगल्यास त्वरित दुरुस्त करतात. तसेच बहुजन समाजातील माणसे फितुरी, बेईमानी करत नाहीत. अन्यथा तानाजी मालुसरे व उदयभानू राठोड हे मराठा राजपूत वीर आपापसात भांडून मेले नसते. ब्राह्मण समाज हा कुठेही असो तो अंतिम ब्राह्मणांच्या विरोधातच जाईल असा वागत नाही. त्यामुळेच मुसलमान सत्तेशी त्यांनी तडजोड केली. ब्राह्मणांचे हक्क व हित अधिकार अबाधित राहावेत. ब्राह्मणांना धर्माचे सर्व हक्क व अधिकार द्यावेत. ब्राह्मणांस कोणतीही सजा देऊ नये. ब्राह्मणांस भारतात कुठेही फिरण्याची, हिंडण्याची व व्यवसायाची मोकळीक असावी. मुसलमान सत्तांनी हिंदुधर्मीय प्रजेच्या बाबतचे कोणतेही कायदे करताना ब्राह्मणांच्या मनुस्मृतीनुसारच करावेत. त्यामुळे भारतातील गुलाम हिंदू प्रजेवर राजकीय अधिकार मुसलमान सत्तेचा राहील व धार्मिक अधिकार ब्राह्मणांचा राहील अशी तडजोड झाली. तसेच मुसलमानी राजसत्तेच्या महत्त्वाच्या कारभारी, मंत्री, वकील या पदावरही ब्राह्मणांनाच नोकऱ्या द्याव्यात असे ठरविण्यात आले. थोडक्यात भारतात मुसलमानी सत्ता स्थापन करण्याचे, रुजवण्याचे व वाढवण्याचे मूळ कार्य ब्राह्मण समाजानेच सातव्या आठव्या शतकात केल्याचे आपणास इतिहासाच्या अभ्यासातून स्पष्ट दिसते. भारतासह सोरटी सोमनाथावर सन एक हजार ते एक हजार सत्तावीस ह्या काळात महंमद गझनीने एकूण सतरा स्वाऱ्या केल्या. प्रत्येक वेळी त्यास ब्राह्मणांचीच ब्राह्मणांनीच निमंत्रित केले होते. तेच ब्राह्मण मुळात राष्ट्रद्रोही आहेत. जिकडे सत्ता तिकडे ब्राह्मण हे वैश्विक सत्य. सध्या ब्राह्मण ख्रिश्चन अमेरिका व यहुदी इस्रायलसोबत आहेत. मुसलमानी सत्ता पुढे हळूहळू खिळखिळी होत गेली. बहुजन समाजातही पृथ्वीराज चव्हाण, महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज, महाराणी दुर्गावती, राणा छत्रसाल, छत्रपती संभाजी महाराज, महाराणी ताराराणी, बिरसा मुंडा, अहिल्यादेवी होळकर, उमाबाई दाभोळे, उमाजी नाईक, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, विठ्ठल रामजी शिंदे, सयाजीराव महाराज गायकवाड, शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर पंजाबराव देशमुख, गाडगेबाबा तुकडोजी महाराज, तनपुरे महाराज, कैकाडी महाराज इत्यादी अनेक द्रष्टे महामानव जन्माला आले. त्यांनी आपला अचूक शत्रू ओळखला. समाजाच्या मनात स्वाभिमान निर्माण केला. स्वहित, स्वदेश, स्वरक्षण याबाबतच्या त्यांच्या मनातील शंका दूर केल्या. मुसलमान समाजाकडून आता आपल्याला पूर्णपणे निरंकुश सत्ता मिळवता येत नाही, हे लक्षात येताच ब्राह्मण समाजाने भारत देशावरील पुढचे आक्रमण पोर्तुगीज, डच, फ्रेंच ह्या ख्रिश्चन धर्मीयांचे प्रचंड स्वागत केले. त्यांना आपण एकच असल्याचे सांगितले. आपले पूर्वज एकच आहेत याची खात्री दिली. त्यासाठी चौदाव्या पंधराव्या शतकात भारतात आलेल्या ख्रिश्चन धर्मीयांसोबत ब्राह्मण समाजाने घरोबा निर्माण केला. निवडक ब्राह्मण लोक ख्रिश्चन धर्माचा बाप्तिस्मा घेऊन ख्रिश्चन झाले. येथे बहुजन समाजाने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे व ती ही आहे की आज धर्माचा अभिमान सांगणारे ब्राह्मण कधीच धर्माभिमानी नव्हते व नाहीत. ब्राह्मण समाज हिंदू नाही, तो वैदिक धर्माचा आहे. त्यामुळेच आजही भारतातील वैदिक शाळा फक्त ब्राह्मणच चालवतात व त्यात फक्त ब्राह्मण समाजातील मुलांनाच प्रवेश आहे. वेद वाचण्याचे अधिकार अजूनही ब्राह्मण स्त्रियांनाही नाहीत. ब्राह्मण स्वतःच्या आई, बहीण, बायको, मुलगी या स्त्रियांनाही शूद्रच समजतात. ब्राह्मण समाज आपल्याला मोडेन पण वाकणार नाही हा मंत्र शिकवतात, पण स्वतः दररोज हजारो वेळा वाकतात पण मोडत नाहीत. त्यामुळे धर्माचा अभिमान सांगणाऱ्या ब्राह्मणांनीच भारतात सर्वप्रथम नवीन आलेल्या धर्माचा स्वीकार केलेला आहे. महमद गझनी, महमद घोरी, बाबर, महमद खिलजी या सर्वांना भारताच्या वेगवेगळ्या वाटा दाखवण्याचे कार्य भारतीय ब्राह्मणांनीच केले आहे. गेल्या दीड हजार वर्षात भारतात अनेक राजकीय स्थित्यंतरे होत गेली. सर्वच परकीय सत्तांना सहकार्य करण्याचे धोरण ब्राह्मण वर्गानेच स्वीकारले. त्या बदल्यात ब्राह्मण वर्गाचा स्वार्थ जोपासला. धार्मिक अधिकारांचा वापर करून मनुस्मृतीच्या कलमांचा अंमल केला. हिंदू धर्मीयांवर शंभर टक्के शिक्षण बंदी लागू केली. हिंदू धर्म म्हणजे वैदिक धर्म नाही. अवैदिकांना शिक्षणाचे, अर्थसंचयाचे व संरक्षणाचे अधिकार नाहीत. ब्राह्मण हे रक्ताने, मनाने व आचरणाने आजही परकीयच आहेत. बहुजनांचे शत्रू आहेत. भारताची मूळ संस्कृती समतावादी, मानवतावादी, स्त्रीवादी व बहुजनवादीच आहे. परंतु गेल्या चार हजार वर्षात ब्राह्मण आजही ह्या देशातील बहुजनवादी ह्या मुख्य प्रवाहात सामील झालेला नाही. तो विषमतेचाच पुरस्कर्ता आहे. विषमताच टिकवण्यासाठी तो आजही लढत आहे. महमद तुघलक नावाच्या एका मुसलमान बादशहाने हिंदू धर्मीयांवरील हे निर्बंध उठवण्याचा प्रयत्न केला. पण भारतातील वैदिक ब्राह्मण इतिहासकारांनी महमद तुघलक याला वेडा ठरवले व आजही इतिहासाच्या पुस्तकात महमद तुघलक वेडा असल्याचे शिकवले जाते. याचाच अर्थ भारतात ज्या ज्या पुरुषांनी बहुजन समाजाच्या उद्धाराचे काम हाती घेतले त्या त्या माणसांना ब्राह्मण समाजाने वेडे ठरवले अथवा तेवढ्यावर न भागल्यास त्या व्यक्तीची हत्या करण्यात आली. यावरूनच ब्राह्मणांनी खोटी गीता तयार केली. गीतेत विष्णू अवतारातील आठवा श्रीकृष्ण चार वर्णाचे समर्थन करतो, तर नववा विष्णू अवतार भगवान गौतम बुद्ध वैदिक धर्मासह चारही वेद लाथाडतो. एकच विष्णू असे अवतार कसे घेतो हा प्रश्न बहुजनांना पडत नाही. गीता ही एक विकृती आहे, ब्राह्मण हिताचीच आहे. श्रीकृष्ण अर्जुन ह्या दोन बहुजन समाजातील आदर्श पुरुषांची नावे वापरली व श्रीकृष्णाच्या तोंडी एक संस्कृत श्लोक घातला, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत.
श्रीकृष्ण हा यादवांचा गवळ्यांचा पोरगा. श्रीकृष्णाला संस्कृत कोणीच शिकवले नव्हते. प्रत्यक्षात ह्या श्लोकाचा अर्थ जेव्हा जेव्हा भारतावर धर्मावर ग्लानी येते तेव्हा तेव्हा मी जन्म घेतो. व्यवहारात ह्या श्लोकाचा अर्थ असा आहे की जेव्हा जेव्हा भारतात ब्राह्मण समाज वा ब्राह्मण धर्म अडचणीत येतो अथवा बहुजन समाज प्रबळ होतो, तो ब्राह्मण समाजाचे म्हणजेच देवसमाजाचे वर्चस्व मानत नाही, तेव्हा तेव्हा जगभरातील सर्व ब्राह्मण समाज एकत्र येतो व तो संगनमताने कपटाने त्या व्यक्तीची खून करतो, हत्या करतो व यालाच ब्राह्मण विष्णू अवतार प्रकार म्हणतात. जर विष्णू हा एवढा मोठा पराक्रमी होता तर भारतात बहुजन समाज त्याची पूजा का करत नाही? आपल्या देशात गावोगाव विष्णू मंदिर नाहीत. एवढेच नव्हे तर भारतातही विष्णू मंदिर नाही. ब्रह्मा, विष्णू, इंद्र, वरुण हे सगळे महापराक्रमी पृथ्वी निर्माते होते तर त्यांचा जगात प्रचंड उदो उदो व्हायला पाहिजे होता. चमचेगिरी, बेमुरवत खोटी ही भटांची जगण्याची रीत आहे. त्यामुळे ब्राह्मण समाज आपल्या झिरोचा हिरो करतात तर दुसऱ्यांच्या हिरोचा झिरो करतात. त्याच सूत्रानुसार ब्राह्मण समाजाचा विष्णू हा पृथ्वी निर्माता ठरवला. त्यांच्या बेंबीतून कमळाचे झाड उगवले. ह्या साऱ्या भाकडकथा आजही बहुजन समाज खऱ्या म्हणून वाचतो आहे. ह्याच ब्राह्मणी वर्गाने बादशहा अकबराच्या काळात अकबरास विष्णूचेही महत्त्व शून्य ठरेल एवढे मोठे केले. अकबर झोपेतून सकाळी उठल्यावर त्याचे दर्शन घेतल्यास केवळ दक्षिणा मिळतो एवढेच नव्हते तर बादशहाच्या साक्षात दर्शनाने पुण्याची राशी जमा होतात असे संस्कृत भाषेतील अनेक श्लोक ब्राह्मण वर्गाने रचले होते. थोडक्यात अकबरास विष्णू अवतार ठरवले गेले. कारण अकबर बादशहा जरी मुसलमान होता तरी तो शंभर टक्के ब्राह्मणांच्याच अधीन होता. त्याचे नऊ रत्न दरबारातील नऊही रत्न ठणठणीत डॉलरसारखे जातिवंत ब्राह्मणच होते. विष्णू अवतार म्हणजे शंभर टक्के ब्राह्मणांचे. ऐका अन्यथा मरायला तयार रहा. याची अलीकडच्या काळात.